कधी कोणाची गरज भावना बनते आणि भावना नकळत नातं बनून जातात. माझं नाव दीप्ती आहे. माझं वय 44 वर्ष आहे. पण तरीही मी दिसायला खूपच सुंदर आहे. माझ्या सौंदर्याची छाप अशी होती की आजही माझ्या फिगरकडे तरुण मुलंही अपार आकर्षणाने बघत राहायची. माझा आत्मविश्वास आणि माझं सौंदर्य अजूनही खुलून दिसायचं. माझा नवरा नोकरीनिमित्त बाहेरगावी राहत असे. त्यामुळे घरामध्ये मी एकटीच असायचे. आमच्या दोन्ही मुलांनी उच्च शिक्षणासाठी मोठ्या शहरात राहायला सुरुवात केली होती. आम्ही राहत होतो ते एक छोटंसं पण शांत शहर होतं. तिथे आम्ही एक 3 मजली घर बांधलं होतं. खाली आम्ही राहत होतो आणि वरच्या 2 तळाच्या खोल्या आम्ही भाड्याने दिल्या होत्या. तिसऱ्या मजल्यावर एक वयस्कर जोडपं राहत होतं आणि दुसऱ्या मजल्यावरच्या रूममध्ये माझ्या नवऱ्याच्या जवळच्या मित्राचा मुलगा सोहम राहायला आला होता. तो कॉलेजमध्ये शिकायचा. सोहम दिसायला देखणा, रुबाबदार होता. त्याच्या डोळ्यात एक निरागसपणा आणि व्यक्तिमत्वात एक विशिष्ट आकर्षण होतं. अभ्यासातही तो खूपच मन लावून होता. सुरुवातीला मी त्याच्याशी सौजन्याने बोलायचे. त्याचं उत्तर नम्र पण थोडं औपचारिक असायचं. मला त्याचं लक्ष वेधून घ्यायचं होतं, पण तो अभ्यासात मग्न असल्यामुळे माझ्याकडे फारसं लक्ष द्यायचं नाही. माझं वय वाढत चाललं होतं, पण शरीराला, मनाला आणि आत्म्याला जे समाधान हवं असतं त्याची उणीव मला जाणवत होती. नवरा 2 महिने घरी नसायचा. एकटेपणा, रिक्तता आणि कोरडं वातावरण मनाला कुरतडू लागलं होतं. एक दिवस मी संधी घेतली. मी पायाला काहीतरी लागल्याचं नाटक केलं आणि मोठ्या आवाजात सोहमला हाक मारली. काही क्षणातच तो माझ्यासमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यात काळजी आणि काळजीपोटी उत्सुकता होती. मी म्हणाले, "सोहम, पायाला लागलंय थोडं, फक्त जरा बजरंग लेप लावून देशील का?" तो थोडा घाबरलेला वाटला, पण नकार दिला नाही. मी खुर्चीवर बसले. त्याने अलगद माझा पाय धरला. मी आधीच थोडीशी हळद लावून ठेवलेली होती. पण त्याच्या हातून जेव्हा ती थोडी अधिक हलक्या स्पर्शाने लागली, तेव्हा माझ्या अंगावर एक वेगळीच शिरशिर उमटली. कारण त्याला दाखवायचं होतं, मला काहीतरी लागलं आहे.
मी साडीवर केल्यामुळे माझे पाय उघडे होते. माझे पाय पाहिल्यावर तो खूपच माझ्याकडे आकर्षित होऊ लागला होता. तो म्हणाला, काय काकू, कशा पडल्या? नेमकं गुडघ्यालाच लागलं का? मी म्हणाले, हो रे सोहम, माझा पाय पण थोडा दुखायला लागलाय. जवळ कोणीही नव्हतं म्हणून मी तुला बोलावलं आहे. असं म्हणून मी त्याचा हात हातात घेतला आणि माझा गुडघा त्याच्या हाताने चोळू लागले. माझे जाड आणि मऊ पाय पाहून तो चांगलाच उत्साही झाला होता. थोड्या वेळाने मी त्याचा हात सोडला आणि म्हणाले, सोहम, तू चोळत राहा, मला खूप बरं वाटतंय. असं म्हटल्यावर तो माझे गुडघे व पाय बराच वेळ चोळत राहिला आणि चोळत चोळत ज्या क्षणी त्याची नजर माझ्या त्या जागेवर पडली, त्याच्या देहातील शांतता उसळून वर येऊ लागली आणि त्याचे भाव मला स्पष्ट जाणवत होते. आता तो त्या कामासाठी खूप उत्साही झाला होता. काळजाचा ठोका चुकवत तो जवळ येत गेला. त्याचे हात जिथे जिथे फिरले तिथे एक वेगळं शहारे उमटत होते आणि क्षणातच आमच्यातील अंतर नाहीसं झालं. त्याच्या स्पर्शाने मी वेगळ्याच विश्वात रमले होते. त्याने अगदी मला नवीन दिवसासारखं रडवलं. 1.5 तासानंतर माझ्या मैत्रिणीचा येण्याचा वेळ झाल्यामुळे मी त्याला थांबवलं. तो चांगलाच घामाघूम झाला होता. सोहमच्या चेहऱ्यावर अजूनही गोंधळलेली शांतता होती. त्याला नक्की काय झालं, काय बरोबर की काय चूक याचं भानच नव्हतं. एक प्रकारचा अव्यक्त ओढ त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. मी त्याच्याकडे एक हसू देऊन म्हणाले, सोहम, तुला जाऊ दिलं कारण माझी मैत्रीण या वेळेला येते गप्पा मारायला. पण एक लक्षात ठेव, संध्याकाळी मी तुला भेटायला येणार आहे आणि आज तुला नक्की कळेल की मी किती मजा करू शकते. त्याने काही बोललं नाही, फक्त हलकंसं हसू करत मान हलवली. त्याचं मन जसं चळवळलेलं होतं, तसंच त्याच्या चालण्यातही थोडीशी घाई, थोडीशी थांबलेली हुरहुर होती. काही न सांगता, काही न ऐकवता तो वरच्या रूममध्ये निघून गेला. माझं मन मात्र आता एका नव्या उत्कंठेने भरून आलं होतं. संध्याकाळच्या सावल्यामध्ये कुणीतरी माझं एकटेपण हलकेच हलवून टाकणार होतं. खूप दिवसानंतर मला तरुण मुलाकडून ते मिळाल्यामुळे मी खूप आनंदी झाले होते.
पण या वयात मला त्याने लंगडं केलं होतं. यामुळे मला चालताना त्रास होत होता. मैत्रिणी आल्या तर त्यांना आपण काय सांगावं हा प्रश्न मला पडला होता. पण मी ठरवलं होतं त्यांच्यापुढे आपण चालायचंच नाही, फक्त बसून राहायचं आणि गप्पाच मारायच्या. थोड्या वेळाने माझी कोमल नावाची मैत्रीण आली आणि माझ्याशी गप्पा मारू लागली. तिच्या नवऱ्याची कहाणी ती सांगू लागली. ती मला म्हणाली, तुमचा नवरा तरी जवळ नाही बरं आहे, नाहीतर आमचा नवरा पहा, सारखा त्याला मी चिटकलेलीच लागते. मी म्हणाले, हो गं, माझा नवरा तर दोन दोन महिने मला ते सुख देतच नाही. याचं मला कधीकधी खूप दुःख वाटतं. लोकांना वाटतं हिचं काय आता वय झालंय, पण माझ्या वेदना आणि माझ्या शरीराची भूक मलाच कळते, ते मी इतरांना कसं सांगू? मग तिनेच मला सल्ला दिला, तो कॉलेजला जाणारा आहे तुमच्याकडे मुलगा सोहम नावाचा, ते काम करण्यासाठी. ती एकदम असं बोलल्यावर मला आश्चर्य वाटलं. बराच वेळ बोलून झाल्यावर ती मला म्हणाली, अगं मी आले होते तेव्हा तुम्ही दोघं आतमध्ये गुलूगुलू करत काहीतरी करत होता. हे हल्ली मी पाहिलं आहे की त्या तरुणाच्या सहवासातून तू तुझ्या मनातली ती खोल इच्छा शांत करत असतेस. होय, माझ्या लक्षात आलं, मैत्रिणीने आपल्याला ते काम करताना पाहिलं आहे. यामुळे मी तिला म्हणाले, अगं तसं काही नाही, माझा गुडघा दुखत होता म्हणून मी त्याला चेपवण्यासाठी बोलावलं होतं. पण मी सांगितलेलं तिला काही पटत नव्हतं, कारण तिच्या डोळ्यांनी आम्हा दोघांना ते काम करताना पाहिलं होतं. तेव्हापासून मी ठरवलं होतं, इथून पुढे आपण आता सोहमच्या खोलीत जायचं आणि वरतीच त्याच्याकडून फिक्कट गुलाबी सुजवून घ्यायची. जाता जाता माझ्या मैत्रिणीला म्हणाले, हे पहा, आमचं ते कुणालाही सांगू नकोस गं, तुला माझी शपथ आहे. बघ, अगं मी कशाला सांगू कुणाला, तुला तो आवडतोय तर घेत जा ना रोज सुजवून. असं म्हणून ती माझ्यापासून निघून गेली. अंधार पडायला लागला होता. माझा थकवा घालवण्यासाठी मी चहा केला आणि थोडं फ्रेश झाले. बाहेर पाहिलं तर सोहमही फ्रेश होऊन बाहेर चालला होता.
जाता जाता त्याने माझ्याकडे पाहिलं आणि स्मित हास्य करून तो गेटमधून निघून गेला. मी आत्ता अंधार होण्याची वाट पाहत होते, कारण मला संध्याकाळी सोहमकडून खूप काही करायचे होते. मी फ्रेश झाल्यावर चांगलाच मेकअप केला आणि सोहमची वाट पाहत दारात बसले. थोडा अंधार पडल्यावर सोहम आला तेव्हा मी त्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, हे बघ सोहम, संध्याकाळी जेवणानंतर मी तुझ्या रूममध्ये येणार आहे, तेव्हा मी तुझ्यासाठी फ्री असेल. असं म्हटल्यावर तो खूप खुश झाला आणि आपल्या रूमकडे निघून गेला. संध्याकाळी मी आमच्या दोघांचाही स्वयंपाक केला आणि जेवण घेऊन त्याच्या रूममध्ये जेवणासाठी गेले. तोही माझीच वाट पाहत बसला होता. थोड्या वेळाने आम्ही दोघांनी जेवण केले आणि त्या कामासाठी त्याला रेडी व्हायला सांगितले. संध्याकाळ झाल्यामुळे आता कोणीही येणार नव्हतं, यामुळे मी पटकन दरवाजा लावला आणि लाईट बंद करून त्याच्याजवळ येऊन झोपले. मग त्याने मला रात्रभर खूपच खुश केले आणि तोही फिक्कट गुलाबीला सुजवून आनंदी झाला होता. पुढे चालून तो अभ्यास करून माझ्याबरोबर दररोज तसंच करायचा आणि माझी चांगली जिरवायचा. यामुळेच माझी या वयात देखील ती इच्छा तो पूर्ण करत होता, याचाच मला समाधान होतं. काही दिवसांनी आमच्यातील ते संबंध माझ्या नवऱ्याला कोणीतरी सांगितलं. यामुळे सोहमला चांगलाच त्रास होऊ लागला होता. तसंच माझा नवरा मला म्हणायचा, चल तुला तिकडे नेऊन दाखवतो माझा जोर. तू जे त्या पोराबरोबर असं चालवलंस, तुला लाज वाटत नाही का? त्याच्या आवाजात राग नव्हता, फक्त तिरस्कार होता आणि तो तिरस्कार काळजात खोल रुतून गेला होता. माझ्या नवऱ्याला सर्व काही समजलं होतं आणि त्याने सोहमला थेट पोलिसांच्या ताब्यात दिलं. काही तासांनी तो तिथून सुटला खरा, पण न सांगता न भेटता शांतपणे आमची रूम सोडून निघून गेला. त्याचं नाव जरी उच्चारलं गेलं तरी त्या क्षणी माझं सारं जग कोसळून पडलं. ना एक शब्द, ना कोणतं स्पष्टीकरण, काहीच नाही. मी सुन्न झाले होते. फक्त शरीर नव्हे, आत्माही आतून पोकळ झाला होता. तो क्षण माझ्यासाठी धक्कादायक होता, असा की जणू काळजाचं कुणीतरी काढून घेतलं. पण त्याच्या निर्णयाचा मी आदर केला, कारण तो त्याच्या जागेवर बरोबरच होता. मीही रागाने नवऱ्याला म्हणाले, चला आता मी तुमच्याबरोबरच येते, इथे काही शिल्लक राहिलं नाही. त्या निर्णयामागे राग नव्हता, फक्त रिकामेपण होतं. म्हणूनच काही दिवसांनी मी नवऱ्याबरोबर परगावी निघाले.
पण सोहमची आठवण मात्र थांबत नव्हती. संध्याकाळी एकटी असताना अचानक एखादं गाणं लागायचं आणि त्याचं हास्य, त्याची ती नजर, सगळं आठवायचं. कधी कधी मनात विचार यायचा, काय खरंच मी चुकीचे होते, की मी फक्त एक क्षणभर मनातलं शून्य भरायचा प्रयत्न केला होता? आज तो खूप दूर आहे, कदाचित परत कधीच नाही भेटणार. पण त्या काही आठवणी ज्या कोणालाही सांगता येत नाहीत, त्याने खूप चांगल्या प्रकारे फिक्कट गुलाबीला गोंजारलं होतं, त्या मी हृदयात जपून ठेवल्या आहेत. कारण त्या आठवणीच आता माझा एकांत सावरतात.